मालवण श्री ग्रामदेवतांचा ऐतिहासिक पालखी सोहळा बुधवारी 22 ऑक्टोबरला होणार उत्साहात साजरा. श्रीदेव रामेश्वर, श्रीदेव नारायण ग्राम प्रदक्षिणा सोहळा ठरतो लक्षवेधी. मालवणचे ग्रामदैवत श्रीदेव नारायण आणि श्रीदेव रामेश्वर यांचा ऐतिहासिक पालखी सोहळा बलिप्रदा म्हणजे दीपावली पाडव्यानिमित्त यंदा 22 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता श्रीदेव रामेश्वर मंदिर येथून सुरू होणार आहे. मालवणचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर व श्रीदेव नारायण यांची वार्षिक पालखी 22 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता श्रीदेव रामेश्वर मंदिर येथून निघून श्रीदेव नारायण, श्रीदेवी पावणाई, श्रीदेवी भावई, श्रीदेवी सातेरी या सर्व देवतांना सांगणे करून आडवण मार्गे ग्राम प्रदक्षिणेसाठी रवाना होते. आडवण येथून शहरातील वायरी तानाजी नाका मार्गे श्रीदेव भूतनाथ मंदिर येथे पालखी पोहोचते. श्रीदेव भूतनाथ मंदिरात थांबून समुद्रमार्गे मोरेश्वर, मोरयाचा धोंडा येथे रवाना होते. या पालखीचे ठिकठिकाणी भाविक जोरदार स्वागत करतात, मनोभावे दर्शन घेतात. त्यानंतर दांडेश्वर मंदिर येथून श्रीदेवी काळबादेवी मंदिर येथे पालखी रवाना होते. वाटेत मच्छीमार समाज मोठ्या उत्साहात स्वागत करून दर्शन घेतात. समुद्रकिनारी वाळूचे देखावे तर होड्यांना पताका लावून सजविले जाते. समुद्रकिनारामार्गे मालवण बंदर जेटीवरून श्रीदेवी काळबादेवी मंदिर येथे पालखी थांबते. या ठिकाणी भाविक दर्शन घेतात. त्यानंतर जोशी मांड येथे येते व त्यानंतर नगर वाचनालयाकडून सोमवार पेठेतील श्रीदेव रामेश्वर मांडकडे पालखी रवाना होते. येथे बाजारपेठेतील व्यापारी जोरदार स्वागत करतात.
पुढे पालखी श्रीदेव रामेश्वर मांड येथे दाखल होते. येथे भाविकांच्या दर्शनासाठी प्रतिवर्षाप्रमाणे थांबते. पुढे बाजारपेठ, भरड मार्गे देऊळवाडा येथे मंदिरात जाते. भरड नाक्यावर जोरदार स्वागत होते. पुढे श्रीदेव रामेश्वर मंदिरात ही पालखी जाते. या निमित्ताने ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. पालखी सोहळ्यामुळे मालवण नगरीला जत्रेचे स्वरूप प्राप्त होते. दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी ग्रामदैवत रामेश्वर व नारायणाची पालखी प्रदक्षिणा तसेच रामेश्वर नारायण आणि त्यांची बहीण काळबादेवी पारंपरिक भाऊबीज सोहळा मोठ्या थाटात साजरा होत असतो. Number 1 Nirdhar News, Malvan.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.